गावच्या बाबतीतला शब्द खासदार साहेब या ठिकाणी दिलेला आहे. आता मी काय वेगळं द्यायचं काही कारण नाही. तुम्ही बघितलं असेल 2-3 दिवस जेव्हापासून तुमची उमेदवारी डिक्लेअर झाली आणि राष्ट्रवादी पक्ष डिवाइड झाला, तर पवार साहेबांच्या मागं दशरथ दादा एक बोट वर करून एक पाय वर करून उड्या मारत म्हटले का मी पवार साहेबांबरोबर. तोपर्यंत ते राष्ट्रवादी बरोबर होते पण शांत होते. ज्या वेळेला पवार साहेबांना मदत करायची गरज पडली त्यावेळेला खरं तर ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी पुढे आले, दगडूदादा या ठिकाणी आहेत, ही सगळी मंडळी आहेत. आणि त्याचबरोबर
हो, तुमचं मार्गदर्शन घेऊन आम्ही आलोय.
हा, तर आणि सगळ्यात महत्वाचं का आमची सगळी तरुण मंडळी या ठिकाणी आहे. आज आता आपली महाविकास आघाडी आहे, काँग्रेस असेल, सेना असेल, राष्ट्रवादी असेल, या गावातले एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व जे मुंबईसारख्या ठिकाणी सेनेचं नेतृत्व करतात ते बबनदादा थोरात असतील, या ठिकाणी सुभाषदादा, आम्ही ज्यांची सगळ्यांची नाव घेतली ती सगळी मंडळी आहे तिथं. काही ही सर्व मंडळी या गावच्या आणि या परिसराच्या विकासामध्ये सातत्याने सहभाग घेतात आणि कामकाज करतात. काल परवाच या शिरोली गावामध्ये एक घटना घडली, बिबट्याचा हल्ला झाला आणि एका धनगराच्या 3 वर्षाच्या मुलीला त्यांनी उचलून नेलं. आज जर बघितलं तर उद्याच्या काळामध्ये आज लाईटचे मोठे प्रॉब्लेम या जुन्नर तालुक्यात तयार होतात, तसंच आमच्या परिसरामध्ये आहे. पाण्याच्यासाठी इथून मागच्या काळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं राजकारण झालं, ते आपल्याला सगळ्यांनी आपण पाहिलेलं आहे. त्या राजकारणाच्या जोरावर अनेकांनी राजकारण करून सत्ता मिळवण्याचा प्रयत्नही आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. आज धरण उशाला आणि कोरड घाशाला अशी परिस्थिती जुन्नर तालुक्यामध्ये उद्याच्या काळामध्ये येणार आहे. आज जर पाहिलं तर आपले 2-3 केटीवेअर आहे, त्या केटीवेअरची जर अवस्था बघितली तर गेले आता 8 दिवसानंतर आपला माल जागणार आहे का नाही ही मोठी चिंता आहे. तर आपल्याला या शेतकऱ्यावर्ग आहे, आपल्याला उद्याच्या काळामध्ये सगळ्यांना एकत्रित येऊन या सगळ्या प्रश्नांवरती संघर्ष करायचा आहे. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे का पवार साहेबांचा एक शिलेदार, पवार साहेबांचा एक मावळा म्हणून खासदार साहेब आपला शेतकऱ्यांचा आवाज संसदेत उठवण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जातोय. हा खरंच आनंद आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये या ठिकाणी आहे. वेळोवेळी कांद्याचा प्रश्न असेल त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. त्याचा विजेचा प्रश्न असेल, उद्याच्या बिबट्याचे जे प्रमाण वाढले त्याचे प्रश्न असतील, तर खासदार साहेब भविष्य काळामध्ये हे प्रश्न घेऊन तुम्ही या जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न मांडाल अशीच अपेक्षा या निमित्तानं राहील. आता हा जो काय परिसर आहे या परिसरातील सगळे जे काही आपण मंडळी आहोत, ही जी काही गावं आहे त्या प्रत्येकाच्या घराघरामध्ये आपल्या प्रत्येकाचे संबंध आहे, बरोबर जसं दादा. त्यामुळं आपल्याला सगळ्यांना इथून नुसतं गावामध्येच मर्यादित थांबता येणार नाही, आपल्याला सगळ्यांना बाहेर पडायला लागल आणि बाहेर पडून आपल्याला सगळ्यांना काम करावं लागेल. परिसरातून जास्तीत जास्त मतदान आपल्याला खासदारांना कशा पद्धतीने देता येईल. आता आपलं चिन्ह बदललेले आहे, आपलं चिन्ह आहे तुतारी, त्याच्यामुळं तुतारी कमीत कमी महिलांपर्यंत पोहोचवायची जबाबदारी सुद्धा आपल्या या गावातल्या महिलांची आहे. गावातल्या महिला आपल्या खूप संघटित आहेत. महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला संघटित आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या गावातली महिला काम करतायत. तर त्यांना सुद्धा सांगून त्यांना सुद्धा बाहेर पडायला आपण त्या ठिकाणी प्रवृत्त करा, असंच या ठिकाणी सांगतो. खासदार साहेबांना मी तुमच्या सगळ्यांच्या वतीतून देऊ का? तुमच्या सगळ्यांच्या वतीने शब्द खंडू, म्हणजे सगळ्यांच्या वतीने शब्द देतो का खासदार साहेब, या गावातून अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान आणि अधिकचं लीड आपल्याला या ठिकाणी मिळेल असा शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.